नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला एक विचारतो प्रश्न मी, असं गरोदरपणात उपास केलेलं चालतात का? हां, तर आता चला तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मी. हो का मित्रांनो, रविवार रविवार धरते हे काय असते. तुला सांगितलं ना मी उपास बिपास नाही धरायचं म्हणून. पाच
पुसातला धरला, ही शेवटचा आहे रविवार झाला.
मस्त खरं आहे, पोसातलं उपास आहे. त्याला मी म्हणलेलं पहिल्या.
म्हणजे आता नाही धरला की मग नंतर कायमचा सुटतो उपास ती.
होय, मग काय या एवढं म्हणजे असं 5-6 महिने म्हणजे
हो खरंच. आता रियाच्या वेळेस गुरुवार पकडला होता, ते सुटला की नाही माझा.
होय, काय अवघड आहे. आता 5वा महिना आहे हिला.
कुठल्या पण जेंट्स, म्हणजे जेंट्सचं नाही पण कुठल्या पण लेडीजला विचारा पुसातला रविवार पकडतात की नाही.
होय, मग काय होतं त्याने?
काय नाही होत पकडायचं म्हणून पकडतो आम्ही.
होय, असं बरंच मग स्व स्व पकडायचंच नाही ना, तुला माहिती आहे ना पोटात बाळ आहे म्हणून.
झाला शेवटचा रविवार आहे आता.
हा
काय संपनच संध्याकाळी झाला की शेवटचा आहे. नंतर आता बाळ झाल्याच्या नंतर परत पकडायचा वर्षाने.
होय, तर मला सांगा मित्रांनो, चुकीचं आहे का बरोबर आहे?
हा
हा, गरोदरपणात उपवास करायचं का नाही करायचं?
आधी पण डॉक्टरने सांगितलं होतं मला सोडायला उपास रियाच्या टायमिंग.
हा मग, हा मग
मग आता ही राहू दे की काय होतंय पकडलं तर, खायला तर भेटतंय ना त्या जीवाला.
बघा काय भेटतं खायला? काय खाल्लं तू सकाळ धरणं सांग.
बगर खाल्ली, बगर बगर खाल्ली मी, भगर भगर भगर.
हा, काय खाल्लं? हा हा, भगर. भगरने काय होतंय सांगा बरं.
माझं काय साबुदाणा खिचडी खाल्ली तरी माझं पोट भरत नाही, मग भगरने माझं पोट भरतंय म्हणून भगर खाते मी.
हा होय,
हा मग घरामध्ये एवढं बटाट्याचं ते वेफर्स पण आहे तरी मी तळलं नाही, मला नाही आवडत.
तर त्यामुळं मित्रांनो मी पण म्हणलं मला जेवायचंच नाही काय. मग आता बनवायला लागले बरं का मला. आता परत 3 वाजून गेले असतील माहिती आहे का. तर हो का आता बनवायला लागले मला बेसन पोळी. सकाळ धरणं मी तर बोललोच नाही तिला. हा
आता काय होतंय उपास धरले मी एवढं काय.
म्हणलं मला पण नाही जेवायचं म्हणलं, बस तसेच म्हणलं. काय अवघड आहे गड्या.
आता बेसन पोळी करते ना.
तर बळत मग करायला लागले बेसन पोळी आणि चपाती मला. मग काय उगाच डोक्याला ताप आहे का नाही?
अहो आजच्या दिवस झाला रविवार सुटला आता ही संध्याकाळी.
आजच्या दिवस आणि आजच्या दिवस. मी तर बाया तुला काहीच बोलत नाही. इथून पुढं जसं करायचंय ना तसं कर बस. हा बरोबर का नाही? काही कर बाबा, मी तर काही तुला बोलत नाही. मग काय आपलं नाही बोललेलंच बरं आहे. चांगले ते डॉक्टर पण सांगतात की बाबा नको उपास धरत जा.
डॉक्टरनी नाही सांगितलं ह्या वेळेस.
आपण गेल्या वेळेस तर तरी सांगितलेलं ना.
डॉक्टरनी सांगितलं
जाऊ द्या, आपण तर काय सांगायचाच विषय सोडून दिला या. जाऊ द्या. हे बघा आपले पिल्लू ते पळते इकडं तिकडं, लय आगाव झाले या. आणि आमच्या रिया पण बनवते बरं का ब्लॉग, तुम्हाला माहिती आहे का? रिया, तुझा मोबाईल कुठं आहे? रियाचा मोबाईल का?
दिवाणवरच असेल.
तर मित्रांनो बघा आमच्या रियाचा मोबाईल <laughs> आणि रिया ह्याच्यावरच ब्लॉग करते बरं का. तर कसे ब्लॉग करते तुम्हाला दाखवतो बरं का मी. हा.
म्हण बरं.
म्हण की.
मोठ्याने म्हणायचं असतं.
हा मग हा कसे ब्लॉग बनवते तू सांग बरं. तर जाऊ द्या मित्रांनो, तिचा काय आज मूड नाही, नाहीतर लय भारी बोलते बरं का. या असे एखादे क्लिप ब्लिप तुम्हाला दाखवलंच मी. तर चला मित्रांनो जाऊ द्या, तिचं आपलं सांगायचं काम आहे ते काय ऐकत नाही, पण तिचं पण म्हणणं बरोबर असल्यानं वाटतंय बरं का मला.
नवऱ्यासाठी
सगळे सगळे आपापल्या ठिकाणी बरोबर असतात, कोण कोणाचं चुकीचं नसतं, बरोबर.
तुम्हाला चुकीचं वाटतंय आम्ही.
असू द्या, चला मित्रांनो, बाय बाय.